हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Emission. एमिशनचा मराठीत अर्थ उष्णता, वास इत्यादीचे उत्सर्जन, बाहेर टाकला जाणारा पदार्थ होत आहे. एमिशनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Sulphur dioxide emissions from power stations are harmful to the environment. दुसरा वाक्य आहे, The emission of gases such as carbon dioxide should be stabilized at their present level. तिसरा वाक्य आहे, Laws controlling the emission of greenhouse gases are not nearly tight enough. चौथा वाक्य आहे, It is usually caused by the emission of nitrogen dioxide. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.